नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज मी स्पेशल अशी रेसिपी घेऊन आली, ते म्हणजे मेथीचे लड्डू. तर हो मित्रांनो, हे मेथीचे लड्डू तुम्ही जर खाल्ले ना, शंभर आजारावर मात करणारे असे रामबाण उपाय म्हणजे मेथीचे लड्डू. तर मित्रांनो, हे मेथीचे लड्डू जर तुम्ही खाल्ले ना आता हिवाळ्याच्या या मोसममध्ये वर्षभर हा त्याचा गुणधर्म दाखवते बरं. तर शंभर आजारावर मात करणारे असे मेथीचे लड्डू रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की मेथीचे हे लड्डू ना आपल्या शरीरासाठी किती लाभदायक असतात. तर मेथीचे लड्डू हे कडू लागतात, त्यामुळे ना तुम्ही आम्ही खाण्यास टाळतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना स्पेशल तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर ह्या ट्रिक जर फॉलो केल्या ना, हा व्हिडिओ जर संपूर्ण जर पाहिला ना, तर मेथीचे लड्डू ना अजिबात कडू लागतील नाही. ह्या गॅरंटी आहे आपली, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. कारण ही रेसिपी ना माझ्या आईची आहे आणि एक नंबर टिप्स मी इथं वापरलेले आहेत. फक्त व्हिडिओ ना त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागते. तर चला मित्रांनो, आता आपण बनवणार आहोत सर्दियों की जान मेथी के लड्डू. तर तर मित्रांनो, इथं ना मी तीनशे ग्रॅम मेथी घेतली आणि मेथी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला. मेथी भाजल्यानंतर हे मेथीचे लड्डू कडू न होण्यासाठी कडू न होण्यासाठी मेथीचे लड्डू त्यासाठी काय करावं लागतं मित्रांनो, खूप साऱ्या टिप्स आहेत या व्हिडिओमध्ये, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आहे ना. तुम्ही म्हणसान की काय जबरदस्त लड्डू हे झाले, तुम्ही एक न खाता तुम्ही दोन लड्डू खासाल आहे ना. आणि सकाळी जर तुम्ही हा एक लड्डू जर खाल्ला ना आणि एक ग्लास दूध जर तुम्ही त्यावर घेतले तर दिवसभराचा तुमचा जो थकवा आहे ना, जो थकवा असते दिवसभराचा, तो एकदम छूमंतर होणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, असं मस्त स्लो फ्लेमवर आपल्याला मेथी भाजून घ्यायची आहे आणि भाजून घेतल्यानंतर एका मस्त प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, बाकीचे ड्रायफ्रूट्स असतात ना ते बी आपण एक एक करून मस्त भाजून घेऊ. तर आता काय करायचं मित्रांनो, इथं ना मी दोन चमच मस्त तूप घेतलं. तूप चांगलं मस्त गरम होऊ द्यायचं आहे. थोडंसं हलकं गरम झालं म्हणजे याच्यात मी अर्धा किलो काजू, अर्धा किलो बदाम, दोनशे पन्नास ग्रॅम मी इथं अक्रोड घेतलेले आहे. आता हे मस्त आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवर. आणि ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर ना त्याचा एकदम असा स्मेल, सुगंध सुटते ना, आणि काय जबरदस्त मग आपले लड्डू लागतात, एक नंबर लागतात लड्डू. मित्रांनो, ड्रायफ्रूट्स भाजण्याचे फायदे असे आहेत ना, जो त्याचा कच्चापण असते ना, कचवटपणा जो ड्रायफ्रूट्समध्ये असते, तर ते भाजल्यानंतर आहे ना तो निघून जाते आणि जे मेन आपल्या जे टेस्ट असते ना ते आपल्याला भेटते. आणि त्याच्यामुळे ना जे आपले लड्डू असतात ना ते त्याच्या दुप्पट चवीले भन्नाट लागतात. तर त्यासाठी ना ड्रायफ्रूट्स हे भाजून घ्यायचे. तर मित्रांनो, आता ना थोडंसं आणखीन जास्त तूप घालायचं. तूप टाकल्यानंतर आपण हा डिंक भाजून घेऊ. तर इथं ना मी दोनशे ग्रॅम डिंक घेतला मित्रांनो. तर डिंकाचे फायदे ना खूप सारे आहेत बरं. मेन म्हणजे महिलाच्या प्रसूतीनंतर जे महिलाचे हाडं असतात ना ते एकदम कमजोर होऊन जातात. तर हाडाची झीज भरून काढण्यासाठी ना हा डिंक वापरला पाहिजे, खाल्ला पाहिजे. मेन म्हणजे कंबरदुखी, हाडेदुखी आणि खूप साऱ्या अशा काही बिमाऱ्या लागून जातात आमच्या स्त्रियाले. तर आमच्या स्त्रियांसाठी ना हा डिंक खूप एकदम रामबाण उपाय आहे. मित्रांनो इथे ना मी दोनशे ग्रॅम मखाना घेतला. मखाना व्यवस्थित स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. मखाण्याचे बी गुणधर्म लय भारी आहेत बरं, कारण मखाना खाणं ना खूप सेहतसाठी चांगलं असते. तर मखाने तुम्ही खात जा. हे मखाने ना मस्त तूप लावून जर फ्राय केले ना, थोडंसं नमक टाकलं आणि एका डब्यात भरून ठेवले ना, तर येता जाता लेकर मस्त आवडीनं खातात बरं. तर इथं ना मी शंभर ग्रॅम तीळ घेतले आणि पन्नास ग्रॅम मी इथं खाकस घेतली. हे बी मस्त व्यवस्थित मिक्स करून ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तडतड असा आवाज आला म्हणजे तीळ काढून घ्यायचे, जास्त जाळून घ्यायचे नाही. तर तीळ बी सेहतसाठी खाण्याला चांगले, याचे खूप सारे फायदे आहेत. तर मित्रांनो अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल. तर मित्रांनो इथं ना मी एक किलो खोबऱ्याचा ना चांगला खीस घेतला, मस्त खिसणीनं असे बारीक करून घेतले. तर हे मी मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचं. याच्यामध्ये काही तूप वगैरे काही टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडीच खोबऱ्यामध्ये खूप सारं तेल असते. तर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जास्त काळेकुट्ट करून घ्यायची गरज नाही. तर एका प्लेटमध्ये काढू. तर मित्रांनो जे मेथी आपण भाजून घेतली होती ना, थंड करायची ठेवली होती, ते मेथी आता आपण मिक्सरच्या जारमधून मस्त बारीक करून घेऊ आहे ना. तर मित्रांनो हे लड्डू कडू होतील नाही आहे ना. तुम्हाला खूप साऱ्या जणाले असे डाऊट असते की मेथीचे लड्डू ना लय करसड लागतात बा, एक भी नाही जात, तर तसं काही नाही. तो दिल थाम के बैठो मेरी जान, क्योंकि अभी मैं जो राज बताने वाली हूँ ना, वो राज सुनते ही ना आपके होश उड़ जाएंगे. क्योंकि जो आप एक लड्डू खाने के लिए हिचकिचाते हो ना, तो आप ना एक के बजाय दो लड्डू खाओगे, ऐसे ट्रिक है मेरे पास. तर चला मित्रांनो आता काय करायचं माहीत आहे का तुम्ही ना, आता इथं ना हे मी तीनशे ग्रॅम इथं मेथी घेतली होती. तर तीनशे ग्रॅम मेथी घेतली तर त्याच्यासाठी ना मी इथं अर्धा लिटर दुधाचा वापर केला. तर दूध हे रूम टेम्परेचरवर दूध होतं. तर हे मेथी आहे ना या अर्धा लिटर दुधामध्ये आपल्याला भिजू घालायची आहे. तर भिजू घालायची आहे तर किती तास भिजू घाला म्हणजे याचा करसडपणा हा चालला जाईल. तर मी सांगते मित्रांनो, हे माझ्या आईची रेसिपी आहे. तर इथे ना मी ओव्हरनाईट पूर्ण हे मेथी भिजू घातली आहे ना. तुम्ही जर म्हणसाल की मी एक दोन घंटे फक्त हे भिजू घालते आणि मग लड्डू बनवायसाठी घेते, तर त्याचा कडसडपणा जो असतो ना, कडूपणा, तो अजिबात निघून जाणार नाही. तर मित्रांनो हे काय करायचं ना, एक नंबर टिप्स आहे, फक्त तुम्ही हे फॉलो करा आहे ना. तुम्ही ना पूर्ण ओव्हरनाईट हे भिजू घाला आणि दुसऱ्या दिवशी लड्डू बनवायसाठी घ्या ना. तर तर मित्रांनो तुमचे लड्डू ना कडू होतीलच नाही, हे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी. कडू जर झाले ना तर आपले व्हिडिओ पाहणं तुम्ही बंद करायचे आहे ना, अजिबात कडू होतील नाही. फक्त एकच काम करायचं की ओव्हरनाईट आपल्याला हे मेथी भिजू घालायची. तर मित्रांनो आता जे ड्रायफ्रूट्स आपण भाजले होते ना ते मिक्सरच्या जारमधून सगळे मस्त बारीक पावडर अशी करून घ्यायची आहे ना. तर सगळी पावडर करून घेतली, जास्त बारीक नाही जास्त जाडी नाही, अशी मीडियम मध्ये आपल्याला हे पावडर करून घ्यायची आहे या ड्रायफ्रूटची आहे ना.
तर सगळे असे करून हे ड्रायफ्रूट्स आपल्याला मस्त मिक्सीच्या जारमधून काढून घ्यायचे. तर मित्रांनो खरोखर ना विश्वास ठेवा, हे मेथीचे लड्डू ना एवढे जबरदस्त लागतात ना आणि एवढे गुणकारी आहेत मित्रांनो, काय सांगू. मी सांगते ना, तुम्ही जर हे खाल्ले ना या हिवाळ्यात खाल खाल्ले ना तर वर्षभर याचा गुण दाखवते बरं. तर मी सगळे ड्रायफ्रूट्स हे मिक्सरमधून काढून घेतले आणि एक आखरीचं जे भांडं होतं ना ड्रायफ्रूट्सवालं ते थोडंसं ना असं जाडसर असं काढून घेतलं बरं मिक्सीमधून, असं बारीक पावडर केली नाही, कारण थोडंसं जाडसर असलं ना एक नंबर मग ते लड्डू मस्त बांधायसाठी बी सोपी जाते आहे ना. तर मित्रांनो इथं ना मी तूप टाकलं, तूप मस्त गरम केलं थोडंसं हलकं आणि ते तूप दिलं या ड्रायफ्रूट्समध्ये पावडरमध्ये टाकून. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ताकी या ड्रायफ्रूटच्या ना कणाकणामध्ये हे तूप जाऊन बसलं पाहिजे. तर हे असं केल्यानंतर ना मी ना हे हे पण पूर्ण ओव्हरनाईट ठेवून दिलं होतं आणि एक नंबर असे लाडू बनले ना दुसऱ्या दिवशी, काय सांगू, पचपच असे तुपाचे एक नंबर लाडू बनले. तर तकरीबन ना इथं ना तीन पाव तुपाचा वापर मी इथं केलेला आहे सगळं करून समजा आहे ना. तर बघू शकता मित्रांनो असं तूप टाकून ना थोडंसं हे बी व्यवस्थित मिक्स करून ओव्हरनाईट हे बी ठेवून द्या. तर मित्रांनो अशा प्रकारे जे ड्रायफ्रूट्सचं जे मिश्रण होतं ना ते मस्त तूप घालून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर तर मित्रांनो बघू शकता हे जे मेथी आपण भिजू घातली होती ना ओव्हरनाईट, तर पूर्ण रात्र निघून गेली. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे लड्डू बनवायसाठी घेतले. तर बघू शकता अशी मस्त फुगली हे मेथी आहे ना, अशी फुगून अशी टुमटुम झाली. आता ही मेथी आहे ना मस्त हातानं अशी चुरून घेऊन अशी वेगवेगळी करून घेऊन मग नंतर आपण हे मेथी ना आणखीन तुपामध्ये मस्त फ्राय करून घेऊ. तर बघू शकता मित्रांनो असा कणकण असा वेगवेगळा दिसून राहिला ना या मेथीचा आहे की नाही, अशी हे टुम मस्त रात्रभर दुधामध्ये भिजली. तर असं जर तुम्ही करसाल ना मित्रांनो तुमचे लड्डू ना अजिबात कडू होतील नाही. आणि जे आपण ड्रायफ्रूट्सवालं जे मिश्रण आपण ते बी केलं होतं ना तर ते बी मस्त असं फोडून घ्यायचं आहे आपल्याला है ना, ताकी जे बी काही गाठी बिठी असतील जे तुपामुळे जे गाठी तयार झाल्या ना तर ते वेगळ्या करून घेऊ. तर आता ना इथं मी एक किलो खोबऱ्याचा खीस टाकला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं, कारण हे आत्ताच पहिले मिक्स करून घ्यावं लागते बरं. जेव्हा आपण गूळ गरम करतो ना तर तेव्हा अजिबात टाईम नसते, तर हे पहिलेच हे जे काही उरले सुरले कामं असतात ना हे व्यवस्थित करून घ्यायचे. तर चला मित्रांनो मस्त कढई गरम ठेवू आणि त्याच्यामध्ये हे मेथी सगळी भाजून घेऊ. तर इथं मी तूप टाकलं, तूप चांगलं गरम झालं म्हणजे हे मेथी व्यवस्थित भाजून घेऊ. मी याच्यामध्ये मेथी परत भाजल्याने ना जो त्याचा करसडपणा जो राहते ना, जो शिल्लक थोडाफार जो काही राहिला असेल तो सगळा खतम होऊन जाते आणि आपले लड्डू ना एक नंबर लड्डू बनतात. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही लड्डू बनवले ना तर तुमचे लड्डू कधीच कडू होतील नाही, हे गॅरंटी आहे आपली. तर आता हे सगळं मिश्रण ना या तुपातनी असं हलक्या स्लो फ्लेमवर मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो मेथीचं जे बीज असते ना त्याच्यामध्ये ना अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन, खनिजे भरपूर प्रमाणात असतात बरं. तर मित्रांनो रोज सकाळी ना एक लड्डू जर तुम्ही खाल्ला ना तर तुमच्या शरीराची ना रोगप्रतिकारशक्ती वाढते.
जो दिवसभराचा जो तुमचा थकवा असते ना, थकवा तणाव, तर तो एकदम छूमंतर होते बरं. तर त्यासाठी ना मित्रांनो हिवाळ्याच्या वेळेस ना हे मेथीचे लड्डू तुम्ही अवश्य बनवून खा. आणि मी सांगते ना, तुम्ही हे लड्डू अशा पद्धतीने जर तुम्ही बनवले ना एकदम युनिक पद्धतीनं, तर तुमचे मेथीचे लड्डू हे कधीच कडू होतील नाही. तर मित्रांनो असं एक खरपूस हे मेथीचं मिश्रण मस्त भाजून घ्यायचं आहे. तर भाजून झालेलं आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता जे आपण ड्रायफ्रूट्सवालं मिश्रण होतं ना ते मिश्रण आणि मेथीचं मिश्रण हे सगळं मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ, ताकी जेव्हा आपण गुळाची चाचणी करू ना तर ते गुळाची चाचणी ना मेथीच्या कणाकणात जाऊन त्याचा गुणधर्म दाखवेल. तर त्यासाठी ना मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. तर मित्रांनो इथं ना कढई घेतली मी, त्याच्यामध्ये टाकलं तूप. तूप टाकल्यानंतर इथं घेतला मी सातशे ग्रॅम गूळ. गूळ मस्त बारीक करून घेतला, कारण गूळ जर बारीक केला ना तर लवकरात लवकर ही आपली चाचणी तयार होते. तर मित्रांनो इथे ना आपल्याला काही अशी एक तारची चाचणी काही करून घ्यायची नाही, फक्त गूळ वितळला म्हणजे आपण हे गॅस बंद करून चाचणी मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो संपूर्ण गूळ हा इथं वितळलेला आहे. मित्रांनो इथं काही मी अशी एक तारवाली काही चाचणी बनवली नाही, फक्त गूळ वितळेपर्यंतच गरम गूळ होऊ दिला आणि आता हे सगळा गूळ ना या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो हे जे मिश्रण आहे ना हे मी एका तासासाठी ना असं पूर्ण सेट व्हायसाठी ना असं थंड होण्यासाठी सेट झालं पाहिजे म्हणून ठेवलं होतं रेस्टसाठी. तर आता मी घेते याचे लड्डू बनवायसाठी आहे ना. तर मित्रांनो या लड्डूच्या मिश्रणामध्ये ना जास्त तूप टाकल्यामुळे हे थोडेसे असे ओलसर ओलसर झाले आहे ना. काही हरकत नाही मित्रांनो, एक ते दोन तासानंतर ना हे असे मस्त सुकून जातात, एकदम कोरडं होऊन जाते. तर बघू शकता अशा हलक्या हाताने ना मस्त लड्डू बनवून घ्यायचे आपल्याला. जेवढे तुम्ही छोटा या मोठा नाही तर मीडियम साईजमध्ये तुम्ही लड्डू बनवू शकता.
तर बघू शकता मित्रांनो, मस्त लड्डू आपले झाले तयार. तर मित्रांनो अजिबात कडू न लागणारे हे मेथीचे लड्डू बनवून तयार झालेत मित्रांनो. तर तुम्ही बी करा. अशा पद्धतीने जर तुम्ही ही रेसिपी जर करसाल ना तर तुमचे लड्डू ना कधीच कडू होतील नाही. तुम्ही ज्या ठिकाणी एक लड्डू खासाल ना तर तुम्ही तिथे दोन लड्डू खासाल आहे ना. तर मित्रांनो आजची रेसिपी तुम्हाला कशी आवडली प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट खरंच करत जा मित्रांनो. आणि एक लाईक तो बनता है भाई, लाईक बी जरूर करा मित्रांनो. एवढी सारी मेहनत करावं लागते ना, आणि तुम्ही जर एक लाईक एक कमेंट जर तुम्ही दिली ना तर आणखीन चांगल्या चांगल्या रेसिपी बनवायचा ना इंटरेस्ट येते मित्रांनो. म्हणून म्हणलं मित्रांनो एक लाईक तो बनता है ना. तर मित्रांनो आजची रेसिपी जर तुम्हाला खरोखर आवडली असेल ना मनापासून लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा, शेजारापाजाराला बी शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर मित्रांनो आजची रेसिपी इथं समाप्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.